नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाह वाहिनीवरील premachigosht मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी सावनी अर्थात अपूर्वा नेमळेकर नेहमी चर्चेत असते. या मालिकेतील तिने साकारलेली सावनी आता घराघरात पोचली आहे. नुकतंच अपूर्वाने भावाच्या आठवणीत भावूक पोस्ट शेअर केली. तिच्या या पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. दोन वर्षांपूर्वी चौदा एप्रिलला अपूर्वाचा भाऊ ओमकारचं निधन झालं होतं. वयाच्या अवघ्या अठ्ठावीसव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्याची प्राणज्योत मावळली. आज ओमकारच्या निधनाला दोन वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त अपूर्वाने त्याच्या आठवणीत भावूक पोस्ट लिहिली. चौदा एप्रिल या दिवसाने सर्व काही बदलून टाकलं. आजच्याच दिवशी मी फक्त माझा धाकटा भाऊच नाही तर माझ्या आत्म्याचा एक भाग गमावला, ज्याला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. ओमकार, असाच एक दिवस गेला नाही जेव्हा तुझी आठवण आली नाही. मी दररोज सकाळी उठते आणि विचार करते की त्या दिवशी नियतीने थोडीशी दया दाखवली असती तर, जर मी ते तो दिवस बदलू शकले असते तर. चौदा एप्रिल दोन हजार तेवीस हा माझ्या आयुष्यातील सगळ्यात वाईट दिवस. वयाने लहान होतास तरी तू माझा मार्गदर्शक, सर्वात चांगला मित्र, टीकाकार आणि खूप शहाणा होतास. तू माझा आधारस्तंभ होतास, ज्याकडे मी सर्वात साधा आणि सर्वात गुंतागुंतीच्या प्रश्नांची उत्तरं शोधू शकले असते. तू भावापेक्षा जास्त काहीतरी होतास. तू माझा साथीदार होता, माझी सुरक्षित जागा होतास. गेल्या दोन वर्षात मी खूप काही गमावलं आहे. असे असंख्य क्षण आले जिथे तू असायला हवं होतंस. हसणं, चिडवणं, सल्ला देणं, फक्त तूच असायला हवं होतास. आयुष्य पुढे गेलं आहे, पण मी अजूनही तिथेच आहे. मला वाटत नाही की मी कधीही पुढे जाऊ शकेन. मी काहीही करू न शकल्याची अपराधी भावना त्रास देते आणि ती सतत मनात राहते. दिवसेंदिवस माझ्या मनावर याचा भार वाढत आहे.